नमस्कार, Cooking with Rasika मध्ये मी रसिका तुमचं स्वागत करते. आज आपण भरली वांगी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आधी वाटण करणार आहोत. त्या वाटणासाठी लागणार आहेत दोन मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे, त्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या हे तेलामध्ये परतवलेलं आहे. अर्धवट परतत आलं की त्यामध्ये खोबरं, अर्धा ओला नारळ किंवा सुकं खोबरं असेल तर एक वाटी किसून घालायची आहे आणि हे सर्व चांगलं परतवून घ्यायचं आहे. जर का कच्चं राहिलं तर तेवढीशी फारशी टेस्टी ते होणार नाही. हाच एक बेस आहे. थंड झाल्यावर त्याचं वाटण करून घेणार आहोत. त्यानंतर मी मध्यम आकाराची सात ते आठ काटेरी वांगी असतात ती किंवा पाव किलो वांगी घेतलेली आहेत. ती जराशी देठं तासून आडव्याने उभ्या चिरा मारून पाण्यामध्ये टाकलं आहे. त्यानंतर एका बाऊलमध्ये त्या तयार वाटणातील चार ते पाच चमचे वाटण घेऊन अर्धा इंच आलं आणि तीन ते चार लसूण पाकळ्या किसून टाकायच्या आहेत. कोथिंबीर घालायची आहे आणि तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. चांगलं एकत्र करून वांग्यांमध्ये हे व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित सर्व वांगी भरून घ्यायची आहेत आणि ज्या पॉटमध्येच ही भरली वांगी बनवणार आहोत त्याच पातेल्यामध्ये मी हे सर्व एकत्र करून ठेवणार आहे वांगी झालेली. या पद्धतीने सर्व वांगी भरून झाली की उरलेला मसाला असेल तो वांग्यांमध्ये आजूबाजूला टाकून त्यामध्ये एक बटाटासुद्धा तुम्ही घालू शकता, यामुळे छान लागतो तो खायला. ते वाटणाचं पाणी होतं ते मी घालून एक तीन ते चार चमचे तेल सोडलेलं आहे वरून आणि हे सर्व गॅसवर ठेवून एक सुरुवातीला दोन मिनटे मध्यम आचेवर आणि एक बारा ते पंधरा मिनटे मंद आचेवर ठेवून शिजवायचं आहे. एकूण पंधरा मिनटात ही वांगी तयार झालेली आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत नमस्कार.